नमस्कार शेतकरी मित्र हो, मी सुमित वानखडे, टीम Agrishastra चा को फाउंडर तसेच ट्रेनर आणि कन्सल्टंट. शेतकरी मित्र हो, मिरची पिकाची लागवड करत आहात. मिरची पिकाची लागवड करत असताना रोपे हे आपण नर्सरीमधून, मित्रपरिवाराकडून किंवा इतर कुठल्याही ठिकाणाहून आपण रोपे आपल्या जमिनीसाठी आणत आहात. तर मित्र हो, अशा केसमध्ये लक्षात घ्या, आपल्याला विशेष सेफ्टी प्रिकॉशन्स करायचे आहे. त्याच्यामध्ये आपल्याला संरक्षणात्मक उपाययोजना करायची आहे. कारण मित्र हो, जेव्हा आपण रोपे ही नर्सरीमधून आणतो तेव्हा लक्षात घ्या, नर्सरीमध्ये वाढवलेली रोपे हे फार सेफ्टी प्रिकॉशन्स घेऊन तयार केली जातात. जेव्हा तिथे ते रोपे वाढवली जातात तेव्हा कंट्रोल ॲटमॉस्फिअरमध्ये ते वाढवली जातात. त्याच्यामध्ये तिथली जमीन ही निर्जंतुक केलेली असते, स्टरलाइज केलेली असते. तसंच तिथे कंट्रोल ॲटमॉस्फिअरमध्ये पॉलीहाऊस शेडनेटच्या अंदर त्या पिकांना घेतलं जाते. त्यामुळे तिथे बॅक्टेरियल अटॅक, व्हायरल अटॅक किंवा फंगल अटॅक होण्याचे चान्सेस फार कमी असते. त्याचप्रमाणे तिथे पॉलीहाऊसमध्ये किंवा नर्सरीच्या शेडनेटमध्ये इतर लोकांना आत येण्यासाठी पण निषेध केला जातो. त्याच्या मागचं कारणही असंच आहे की बाहेरील बॅक्टेरियल व्हायरल डिसीज आतमध्ये येता कामा नये. अशा पद्धतीने तिथे कंट्रोल ॲटमॉस्फिअरमध्ये रोपे बनवली जातात आणि ती रोपे तुमच्या हातामध्ये दिली जातात. लक्षात घ्या मित्र हो, ही रोपे व्यवस्थितरित्या तुम्हाला दिली जातात. मात्र जेव्हा आपण ते रोपे आपल्या जमिनीमध्ये लागवडीसाठी आणतो तेव्हा आपली जमीन ही ओपन फील्ड असते. ओपन फील्ड म्हणजे काय, तर तिथे पूर्ण जीव जंतू, वेगवेगळे कीटक यांचा तिथे समावेश असतो. आणि जेव्हा आपण ही रोपे आपल्या जमिनीमध्ये लागवडीकरिता आणतो तेव्हा लागवड झाल्यानंतर लगेच बॅक्टेरियल, व्हायरल किंवा फंगलचे स्पोर्स त्या रोपांवर, कोहळ्या रोपांवर अटॅक करणं चालू करतात. ते रोप त्या जमिनीमध्ये सुसंगत होण्यासाठी वेळ लागत असतो. त्याच्यापूर्वीच ही डिसिजेस, हे रोग त्याच्यावर अटॅक करणं चालू करतात आणि त्या पिकाला, त्या रोपाला कमकुवत करणं चालू करते. अशा वेळी शेतकरी मित्र हो, आपल्याला फार अलर्ट व्हायचं आहे. आपण इतकी महागडे रोपे जे आपल्या शेतीसाठी आणलेली आहे ते मरता कामा नये, त्याच्यामध्ये कुठलाच रोग येता कामा नये, याच्यासाठी आपल्याला विशेष काही प्रतिकारात्मक उपाययोजना करायची आहे. प्रतिकारक उपाययोजना करणं फार गरजेचं आहे. कारण शेतकरी मित्र हो, जेव्हाही आपण भाजीपाला वर्गातील जेही रोपे आपल्या बागेमध्ये लागवडीसाठी आणतो, आपल्या शेतामध्ये लागवडीसाठी आणतो, तिथे लक्षात घ्या डम्पिंग ऑफ विल्टचे काही प्रकार, जसं फ्युझॅरियम विल्ट आहे, बॅक्टेरियल विल्ट आहे, त्याच्यानंतर बॅक्टेरियल काही लिप स्पॉट आहे, त्यामध्ये अँथ्रॅक्नोज आहे, सर्कोस्पोरा लिप स्पॉट आहे, याचं पटकन त्याच्यावर अटॅक होतो. तसंच मित्र हो, आपण मागील बऱ्याच वर्षापासून पाहतो आहे की कॉलर रॉट आहे, स्टेम रॉट आहे, रूट रॉट आहे, याचा पण प्रादुर्भाव पटकन आपल्याला दिसून येतो. त्याचप्रमाणे रूट रॉट, नेमॅटोडचा प्रादुर्भाव, हुमणीचा, वाळवीचा, ह्या सर्व किडींचा प्रादुर्भाव तिथे पटकन दिसायला लागतो आणि आपली रोपे मोठ्या प्रमाणात मरतात. त्याच्यामध्ये फ्युझॅरियम विल्ट असो किंवा डम्पिंग ऑफ असो, ह्या सर्व कारणांमुळं ही रोपे मरतात.
परंतु शेतकरी मित्र हो, ही रोपे आपली मरता कामा नये, आपला केलेला उत्पादन खर्च वाया जाता कामा नये, याच्यासाठी आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. त्याच्यासाठी टीम Agrishastra आपल्याला संपूर्ण नियोजन आपल्या पिकासाठी देत आहे. तर शेतकरी मित्र, आपल्याला करायचं काय आहे, तर योग्य रीतीने प्रत्येक गोष्ट समजून घ्यायची आहे आणि त्याची उपाययोजना आपल्याला आपल्या शेतामध्ये करायची आहे, जेणेकरून आपली रोपे पहिल्याच काळात मरणार नाही याची आपल्याला दक्षता घ्यायची आहे. मित्र हो, आता लक्षात घ्या, आपल्याला मुख्य काही उपाययोजना करायच्या आहे, सेफ्टी प्रिकॉशन्स करायचे आहे. म्हणजे सर्वप्रथम आपले जे बेड आहे, मिरची ज्याच्यामध्ये आपण लागवड करणार आहे त्या बेडला सर्वप्रथम खूप चांगल्या पद्धतीने ओल तयार करून घ्यायची आहे त्या बेडमध्ये. त्याच्यानंतर तिथे हायड्रोजन परॉक्साईड या घटकाचा वापर करायचा आहे. तर हायड्रोजन परॉक्साईडमुळं जमिनीमध्ये जे जीवजंतू आहेत, जे नुकसान करणारे घटक आहेत, त्यांना पूर्णपणे स्टरलाइज केल्या जाते, म्हणजे त्याचं निर्जंतुकीकरण केलं जाते. म्हणून हायड्रोजन परॉक्साईडचा तिथे आपल्याला वापर करायचा आहे, जेणेकरून जमिनीतले जे सॉइल बॉर्न डिसीज आहे ते पटकन आपल्या कोहळ्या रोपांवर अटॅक करणार नाही. म्हणून या घटकाचा आपल्याला सर्वप्रथम वापर करायचा आहे. त्याच्यानंतर लक्षात घ्या, आपल्याला 48 तासानंतर तिथे सॉइल गार्ड आणि ॲस्ट्रोकिल या दोन घटकांचा वापर करायचा आहे. तर सॉइल गार्डमध्ये काय आहे, तर सॉइल गार्डमध्ये शेतकरी मित्र हो EPN हा कंटेंट आहे, ज्याला आपण एंडेमो पॅथोजेनिक नेमॅटोड असे संबोधतो. तसंच ॲस्ट्रोकिलमध्ये काय आहे, तर पॅसिलोमायसिस लिलासिनस नावाची मित्रबुरशी आहे. हे दोनही घटक जमिनीतून उद्भवणाऱ्या सॉइल बॉर्न डिसीजला खूप चांगल्या पद्धतीने नियंत्रित करतात, कंट्रोल करतात. शेतकरी मित्र हो, जेणेकरून आपल्या रोपांवर या किडींचा अटॅक होणार नाही म्हणून EPN आणि पॅसिलोमायसिस लिलासिनस नावाची मित्रबुरशी आपल्याला या बेडमध्ये आधीच टाकून ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर रोपांची लागवड करायची आहे. आता रोपांची लागवड करत असताना रोपांची लागवड ही आपल्याला मायकोरिच नावाच्या एका बेनिफिशियल कॉन्सर्शियामध्ये बुडवून करायची आहे. मायकोरिच या घटकामध्ये काय आहे तर लक्षात घ्या, याच्यामध्ये ट्रायकोडर्मा व्हिरिडी, ट्रायकोडर्मा हर्जेनियम, तसेच सुडोमोनास फ्लोरसन्स आणि बॅसिलस सबटिलिस नावाचे 4 कंटेंट आहे, जे जे आपल्या पिकाला बुरशीजन्य रोगांपासून संरक्षण देईल. म्हणून आपल्याला रोपांची निवड करत असताना, रोपांची लागवड करत असताना खास करून मायकोरिच या द्रावणामध्ये त्याला डुबवून आपल्याला रोपांची लागवड करायची आहे. आता लागवड झाल्यानंतर 24 तासानंतर शेतकरी मित्र हो, आपल्याला एक मुख्य ड्रेंचिंग करायची आहे. त्याच्यामध्ये आपण ह्युमिक आणि फुलविक डेरिव्हेटिव्ह वापरणार. त्याच्यानंतर आपण NPK कॉन्सर्शिया म्हणजे मित्र जीवाणूचा संघ, जसं ॲझोटोबॅक्टर, PSB आणि KMB या घटकांना त्यामध्ये घेणार आहे. आणि एक आपण फसल रक्षक नावाचा एक कंटेंट घेणार आहे, जो फंगल अटॅकपासून आपल्या पिकाला संरक्षण देईल. या पद्धतीने आपल्याला पहिली अळवणी ड्रिंचिंग करायची आहे.
तर मित्र हो, सांगितलेल्या सर्व उपाययोजना बाल्यावस्थेत, प्राथमिक अवस्थेमध्ये तुम्हाला ट्रीट करायचं आहे त्या पिकाला. या उपाययोजना जर आपण बरोबर सांगितल्याप्रमाणे केल्या तर लक्षात घ्या, आपलं रोपांचं मरण फार कमी होऊन जाईल, आपला केलेला उत्पादन खर्च लॉस होणार नाही आणि जेही रोपे आपण लावले, जेही चांगल्या कंडिशनचे रोपे आपण नर्सरीमधून आणले होते ते जसेच्या तसे तिथे लागतील, वाढतील आणि चांगल्या प्रमाणात आपल्याला उत्पादन देईल. तर मित्र हो, आपल्याला ह्या सगळ्या सेफ्टी प्रिकॉशन्स करायचे आहे, समजून हुमजून नियोजन करायचं आहे आणि लक्षात घ्या, चांगल्या पद्धतीने आपल्याला पिकाचं प्लॅनिंग करायचं आहे.